हाय हॅलो सर्वांना, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. मी आहे Nita Ghongade. तर आता वाजले आहे संध्याकाळची 6 आणि आता झाले स्वयंपाकाचा वेळ आणि आज रेसिपीमध्ये काहीतरी खास आहे, तर मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण आजची आज खास रेसिपी आहे ती सर्वांना तुम्हाला आवडते. pawbhajiसाठी लागणारं साहित्य काकू सांगतात, सांगा काकू.
4 आलू घेतले मीडियम साईजचे, थोडीशी फुलगोबी घेतलेली आहे आणि शिमला मिरची.
हां, पत्ताकोबी अजून आली नाही, आली की आम्ही टाकू त्याच्यात.
हां हां आणि हे आता थोडंसं आपल्याला वाफळून घ्यायचं आहे, छान शिजून घ्यायचं आहे एकदम मऊ होईपर्यंत.
हां, हे हो, हे
आता हे मीडियम साईजचे 4 टोमॅटो घेतलेले आहेत आणि मीडियम साईजचे अजून याच्यात कापायचे राहिलेत आपल्याला.
टोमॅटो.
हे 3 कांदे घ्यायचे, थोडीशी अद्रक आणि लसण, आणि नंतर करता वेळेस मग आपण pawbhaji वगैरे टाकून मग सांगूया.
हो, भाज्या वगैरे शिजतात तोपर्यंत आम्ही लसूण वगैरे शिलून घेते.
ए ए अरे बरोबर बरोबर. हां.
हां, तर आम्ही भाज्या टाकल्या सगळ्या शिजायला. आता तोपर्यंत मग
तुझ्या क्लास सायन्स क्लास 5 मॅथ.
आता तोपर्यंत आम्ही फोडणीची तयारी करतोय.
टोमॅटो वगैरे कापून घेतले सगळे.
कापून घेतले. हां,
पोकेमॉन चालू सुपर हंगामा.
कांदा कापतोय 2 मीडियम साईजचे मोठे कांदे आणि लसूण. आज आम्हाला pawbhaji खायची इच्छा झालेली होती म्हणून आम्ही आज pawbhaji बनवतोय. आमच्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्यामध्येच आम्ही घरगुती पद्धतीने pawbhaji आज लेकरांना आवडते म्हणून बनवत आहोत. त्यासाठी लागणारे आम्ही साहित्य इथे तुम्हाला दाखवतो. बस.
हो, आता हे मॅश केलं, सगळ्या भाज्या शिजल्या ना.
हां, आता हे पूर्ण भाज्या आमच्या शिजून घेतलेल्या आहेत. आता त्याला थोडं थोडं मॅश करायचे आहेत. हे बघा किती छान भाज्या शिजलेल्या आहेत, एकदम मऊ झाल्यात है ना.
हो,
<laughs>
आता छान मॅश केलं.
आणि त्याची पेस्ट करायची.
त्याच्यात काय काय काकू, काय काय टाकले?
ह्याच्यामध्ये फक्त कांदा
हां, त्याच्यात आता बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला.
पेस्ट करायची नाही, पण आपल्याला झटपट तयार करायचं ना, त्याच्यामुळे लवकर टमाटे तेलामध्ये हे होत नाहीत ना, मॅश होत नाही, त्याच्यामुळे आपण थोडंसं बारीक करून घेऊ.
मिक्सरला बारीक करून घेऊया आपण.
चला आता फोडणीची तयारी करूया. गॅस.
तर इथे पातेल्यामध्ये काकूनी तेल टाकलं आणि तेल छान गरम होऊ दिलं. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकला आहे. त्याच्यानंतर टाकला आहे कांदा, कारण मी व्हॉइस ओव्हर याच्यामुळे देते, कारण बाहेर खूप जोरदार पाऊस सुरू आहे आणि गाड्याचं ये जा चालू आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा क्लिअर येत नव्हता, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर इथे छान आपले कांदे वगैरे छान लालसर होईपर्यंत काकूंनी छान परतून घेतला आहे, तेलामध्ये छान फ्राय होऊ दिला. याच्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहेत अद्रक लसूणची पेस्ट.
आणि चला हे पण आपल्याला याचा कच्चा पण जाईपर्यंत छान याला परतून घ्यायचं. याच्यानंतर टोमॅटोची पेस्ट काढलेली आहे तर ते पण आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. याच्यानंतर 2 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद टाकली. याच्यानंतर भरपूर म्हणजे 2 ते 3 चम्मच pawbhaji मसाला टाकला, कारण दुसरा मसाला वापरलेला नाही आहे. कारण pawbhajiच्या भाजीमध्ये मसाला टाकल्याने टेस्ट खूप छान येते. याच्यानंतर जे आपण भाज्या सगळ्या शिजून घेतल्या होत्या ते आपण फोडणीमध्ये टाकूया. आणि जसं आपल्याला लागेल pawbhajiला थोडंसं जास्त पातळ किंवा घट्ट लागत नाही तर अशा साईजमध्ये म्हणजे या क्वांटिटीमध्ये आपल्याला मीडियम साईजमध्ये जास्त घट्ट नाही पातळ नाही तर असं आपण याला रस्सा ग्रेव्ही ठेवूया. याच्यानंतर टाकले याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि याला छान असा उकळी येऊ देऊया आपण. आणि याच्यानंतर टाकूया आपण असं मस्त असा भरभरून कोथिंबीर. आणि कोथिंबीर पण खूप महाग झालेला आहे तरी त्याच्यामुळे आम्ही काही इथं कंजूस केलेली नाही. याच्यानंतर आम्ही टाकली इथं कोथिंबीर. याच्यानंतर एक पाव आणले होती दीदीनी, तर हे पाव आता छान काकू याच्यामध्ये तव्यामध्ये भाजून तव्यामध्ये काकूनी जिरे मोहरी टाकली आणि पाव दोन्ही बाजूनी छान भाजून घेतले.
कोथिंबीर महाग झाला तरी बी टाकायला होतं आम्ही टगळ आहे की नाही.
तर म्हणू लागल्या की अगोदर लेकरांना दे, पण लेकरं म्हणू लागले सगळ्यासोबतच जेवतो, तर त्याच्यामुळे सगळे भाजून घेतले. तर चला आम्ही भाजी पाव घेऊ भाजतो तोपर्यंत इथे मी कांदा आणि टोमॅटो इथे छान कापून घेतला. याच्यानंतर कांद्याचा जो वास येतो तिखट लागत नाही ना, तर त्याच्यामुळे काय करायचं, कांदे कापल्यानंतर त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आणि मीठ टाकायचं. त्याच्यामुळे काय होतं त्याचा वास येत नाही आणि खाताना तिखट पण लागत नाही. तर चला आता सगळं झालेलं आहे आमचं, तर आता आम्ही करतोय जेवण. तर इथे काकू सगळ्यांना वाढतायत, सगळे जेवायला बसलो. तर चला आजचा pawbhajiची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया आता जे छानशा व्हिडिओमध्ये.